धावपळीच्या युगामध्ये महिलांनी आपल्या शरीराची काळजी घेणं गरजेचं आहे. आपलं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी नियमित योग हाच उत्तम पर्याय असल्याचं योग गुरु दत्तात्रय पाटील यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथल्या संत गोरा कुंभार तरुण मंडळ आणि श्री क्षेत्र सिद्धगिरी संस्थान kaneri math यांच्या वतीनं आयोजित महिला योग शिबिर सांगता समारंभाप्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथल्या संत गोरा कुंभार तरुण मंडळ आणि कणेरी मठावरील श्री क्षेत्र सिद्धगिरी संस्थानच्या वतीनं गेल्या 11 वर्षांपासून योग शिबिराचं आयोजन करण्यात येतं. त्या अनुषंगानं याही वर्षी रा बा पाटील विद्यालयाच्या पटांगणामध्ये 11 दिवस हे शिबिर झालं. पहाटे 5 ते 7 या वेळेत योग गुरु दत्तात्रय पाटील यांनी योग प्रशिक्षण दिलं. त्यामध्ये योग, प्राणायाम, ध्यानधारणा, सूर्यनमस्कार, सर्वांग सुंदर व्यायाम, त्राटक, आहार विहार, रोग आणि त्यावरील घरगुती उपाय, भारतीय संस्कृती या सर्व विषयांवर प्रात्यक्षिकं आणि मार्गदर्शन केलं. या शिबिरामध्ये 198 महिलांनी सहभाग घेतला होता. या शिबिराचं नियोजन संजय पाटील, बाजीराव पाटील, मुख्याध्यापक एकनाथ कुंभार आणि प्राध्यापक पवन पाटील यांनी केलं. दरम्यान 11 दिवसीय शिबिरामध्ये निसर्ग भ्रमंतीही करण्यात आली. त्यामध्ये मानव आणि निसर्ग यामधील नातं महिलांना अनुभवता आलं. यावेळी सुरेखा नलवडे, तेजस्विनी शिंदे, संध्या पाटील, निशा पाटील, ऋतुजा शेलार यांनी मनोगत व्यक्त करत या शिबिराचं महत्त्व स्पष्ट केलंय. या शिबिराची सांगता मान्यवरांच्या उपस्थितीत झाली.